Mostly told by my daughter and my all my friends and family members. So मला एवढंच म्हणायचं आहे की जर तुम्ही हार्डवर्क करत असाल, if you do the hard work, one day you will be successful. So this principle always help me in my life. So I tell all the new generation people that you do your hard work and don't uh, think about your what you will get it. One day you will get it, but you have to do the hard work. तर प्रत्येकाच्या जीवनामध्ये अप अँड डाऊन असतात आणि त्या अप अँड डाऊनमध्ये जेव्हा आपण एक कुटुंब म्हणून काम करतो, त्यामध्ये आपली जी फॅमिली म्हणजे आपली वाईफ जी असते ना, तिचा फार मोठा रोल असतो. कारण आपण ऑफिसमध्ये जर गेल्यानंतर घरचे जी सर्व आपले सांभाळायचे असतात, मुलांचं किंवा आपल्या घरातील सर्व अडचणी किंवा काही काम असतील, ते भरपूर मोठा एक मोठं सपोर्ट असतं. त्या सपोर्टमुळे आपण आपल्या ऑफिसमध्ये आपण चांगलं काम करू शकतो आणि आपल्या काम करत असताना आपल्याला फार म्हणजे तेव्हा घरच्या गोष्टीबद्दल आपल्याला काही विचार करावा लागत नाही. तर अशा गोष्टीमध्ये माझ्या लाईफमध्ये माझ्या मिसेसनी मला भरपूर सपोर्ट केला आणि मी माझ्या ऑफिसमध्ये मी चांगलं काम करू शकलो आणि मी ताट मानेने मी काम केलं. म्हणजे असं मी कुणाशी झुकलो नाही कधी, कुणा म्हणजे सिनियर ऑफिसर असू दे किंवा आणखी कोण असू दे, कारण माझं मी प्रिन्सिपल कधी सोडलं नाही. म्हणजे मी जे आहे ते योग्य आहे, त्याचा मार्ग मी हमेशा स्वीकारला. तर त्यामुळे मला एकदम मला मला स्वतःमध्ये स्ट्रेंथ आली आणि मी मग त्यामुळे मी माझं एवढ्यापर्यंत मी पोचू शकलो आणि माझा सगळ्यांचा सपोर्ट मिळाला आणि मला सर्व लोकांनी जे सपोर्ट केला ऑफिसच्या, माझ्या शेजारी असतील किंवा माझे आणि माझे रिलेटिव्ह असतील, माझे सर्व नातेवाईक असतील, सगळ्यांनी मला मदत केली आणि मला इथे येण्यापर्यंत मला जो या प्रवासामध्ये हेल्प मदत केली त्याबद्दल मी सर्वांचे मी आभार मानतो. आणि पुढे आता राहिलेल्या ज्या गोष्टी आहेत, नाही केलेल्या आहेत, त्या करण्याचा प्रयत्न करतो आणि लाईफ कसं एन्जॉय करता येईल चांगल्या प्रकारे त्याच्यासाठी मी प्रयत्न करेन सर्व, असं मला वाटतं. आणि आपण आत्ता सर्व इथे आल्याबद्दल मी पुन्हा एकदा सर्वांचे मी म्हणजे आभार मानतो आणि तुम्ही येऊन मला या कार्यक्रमाला सगळ्यांनी जेवढी उपस्थिती दाखवली आणि सर्व लोकांनी मला प्रोत्साहन केलं आणि मी मला आता माझ्यामध्ये नवीन ऊर्जा आलेली आहे. मी आणि पुढे असं काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न करेन तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं. धन्यवाद. Once again thank you.